काय म्हणते आपलं सुशीलाबाई? हो बाई बोला. नाही, एक गोष्ट मा मनात येत होती तर मा मनामध्ये पचूनच नाही राहिली ते गोष्ट, तर म्हटलं आता बोलूनच टाकतो, वाळणं होत वरी वाळण येत वरी बोलूनच टाकतो म्हटलं. हा बोला बोला, तसंही मनात काही ठेवा नाही म्हणते, सगळं जे आहे ते मनातलं बाहेर काढून टाकावं म्हणते. बोला काय म्हणणं आहे तुमचं? माय म्हणणं हेच आहे का सुशीलाबाई, कशावर तुम्ही पोरीले असं अनपढ ठेवलं? तुम्ही एवढ्या शिकल्या सवरल्या, मस्त ड्युटी करता बँकेमध्ये, आणि पोरगी का ना तुमची अनपढ? असं कसं? हे नाही मला पटून राहिलं. आणि ते बी एकुलती एक पोरगी अनपढ काऊन ठेवली? काऊन शिकवाले पैसा नव्हता काय तुमच्याजवळ? काय बोलता हो बाई तुम्ही, तुम्हाला तरी समजते का तुमचं काय बोलता तुम्ही? काय ना अनपढ आहे माई पोरगी, 12वी शिकली आहे ते, 12वी चांगली आहे, 60% न पास झाली आहे 12वी, त्याच्यानंतर लग्नच झालं, शिकलीच नाही. आणि काय ना अनपढ आहे ते, सारच येते दिले. तुमच्या सून नाही शिकली असेल तेवढी माई पोरगी शिकली आहे. अरे बापरे. पण सुशीलाबाई एक गोष्ट आहे का, तुमच्या पोरीपेक्षा तर माई सून हुशार आहे, माई सून परवडली, तिले दुनियादारी व्यवहार तिले घेणं देणं सर समजते तिले. हो समजत असन, कोणाची तुलना कोणासंग करावं नाही बाई. तुमच्या सून तिच्या जागी, माई पोरगी तिच्या जागी, सगळ्याचे असं आपले आपले काही हे राहत असते, आपले आपले बुद्धी राहत असते. शिकले माई पोरगी बी, मा पोरीले सारच येते, काय नाही येत तिले. घर घेऊन चालू राहिली, विचारा शांताबाईले का काय चूक होते का, काय स्वयंपाक कच्चा ठेवते का काय काय करते म्हणून. नाही हो सुशीलाबाई, हो काय होय बा गंगा मॅट झाली काय? येते मा सुनीले सगळं येते, तुला सुनीले येते तर मा सुनीले बी येते. ते होते जराशी भूलभाल, आता कोण नाही भुलत, भूलभाल होते जराशी. बरं शांताबाई, तू सून भूलभाल होते म्हणत, आणि ते 2 लाख रुपये गमावले ते, तिथं काय भुलली होती? तिथं तर आरामशीरच करायचं होतं ना, तिथं काय भुलायचं होतं? हा तर झाली तिच्यानं गलती, दादा तेच गलती धरून तिले मारू काय? हा तिले जगू नाही देऊ काय एकाच गलतीवर? शांताबाई काय झालं, कोणते 2 लाख? मला नाही माहित बापा, मला नाही तुम्ही सांगितलं, गौरी नाही सांगितलं. सांग ना शांताबाई, सांग ना सुशीलाबाईले, किती मेंढाळ आहे त्याची पोरगी म्हणून, तू त्याच्या पोरीचे गुन्हे लपवत, त्या पोराले पोरगी नाही भेटन म्हणून, दुसरी बायको भेटन नाही त्या पोराले म्हणून.
बोल ना हो शांता, बोल ना जराशी, बोल ना कडक तिले, काढ ना साजरी तिची. त्या पोराले सुनीले उतरून बोलून राहिली तरी उगीच आहे तू बी आणि ते सुशीलाबाई बी. चालते ठीक आहे, ते पाहुणे नव्हे, पण तू तू दे ना दणका चांगला, दाखव ना शांताबाईचा दणका तिले. हं.
तर बेबीबाई आपल्या घरी आहे कामकाज, कामकाजामध्ये फालतू झगडे करून काय कामकाज बिघडत आहे? झालेलं कामकाज आता थोडशासाठी बिघडून टाकू काय, म्हणून मी शांत आहे. उद्या बरं आता जरासं कामकाज हे जेवण खाऊन अटकू द्या पुरं, तिले जीव द्या, नाही ते जेवणार नाही, तिले जीव द्या, तिच्या घरी जाऊन तिची काढतो. नाही हो शांताबाई, असंच ना, त्या पोराला बायको भेटत नाही दुसरी, म्हणून तर तू सुनीचे हर गुन्हे पोटात घालत नाही. शांताबाई काय बोलून राहिली आहे बाई, सांगा तर मला, काय केलं गौरीनं? कोणत्या व्यवहारात नाही हुशार म्हणते, अनपढ आहे म्हणते, काय ना अनपढ आहे माई गौरी, वाटते का तुम्हाला अनपढ आहे म्हणून? आणि ते 2 लाखाचं काय म्हणते त्या बाई?
हा, बँकेचा OTP सुशीलाबाई, OTP ते दिला तिनं फ्रॉडवाले. तिचे 50,000 होते काय बँकेत आणि गोल्यानं टाकले होते 1.5 लाख, तर असे 2 लाख उडले. अरे बापरे, एवढं कसं का नाही समजलं तिले का आपला OTP share नाही करावं म्हणून बँकेचा कुठं? आ हो, म्हणून तर म्हणतो बा सुशीलाबाई, तुम्हाला बसला का नाही धक्का, तसाच सगळ्याला धक्का बसला. आणि तुम्ही म्हणता का हुशार आहे माई पोरगी, शिकली आहे म्हणून म्हणतो मी अनपड कशा ठेवल्या. त्या दिवशी माई सून गेलती संग बाजारले सामान सुमान घेवाले, तर 1850ची साडी, 1850 रुपयाची साडी 2000 मागत होती म्हणे दुकानदाराले. काहून का चिल्लर नाही म्हणून. का 2000ची नोट घ्या आणि साडी देऊन द्या. पा एवढेही तिले समजत नाही का गौरीले का 150 रुपये जास्त काऊन देवा, कमी देवा पण जास्त काऊन देवा, म्हणून मी म्हणून राहिली. तुम्हाला बा झोमली गोष्ट. हा घे घे गंगा, बोल नको जास्त. ते शांताबाई पाच बसून त्याच्या सुनीचं कसं काय आहे तर त्याचे तिचे सून अनपढ राहू नाही तर येऊ नाही तर नाही येऊ, तिले पाच बसून ते तिच्या सुनीचं. घे तू काय नाही एवढं टेन्शन घेत, तू सून आहे ना हुशार, बस झालं, मजा कर. हो इंदिरा, हो हाय बापा माय सून हुशार हाय, मॅट्रिक पास पण हुशार आहे.
हा बरं झालं आहे ना तुझी सून हुशार, आणि मग झालं. आमची सून गाफलही राहिली तर काही फरक नाही पडत. आमची शांताबाईच हुशार आहे साऱ्यापेक्षा. तिची सून गाफलच पाहिजे. जिथं सून गाफल राहिली ना तिथं सासू बरोबर हुशार राहते. जिथं सासू गाफल राहिली ना तिथं सून हुशारच बनते.
म्हणजे बेबीबाई मी काय गाफल आहो काय? माय सून हुशार आहे तर.
असन बी काय माहित. <laughs> म्हणून तर तुझी सून हुशार आहे. <laughs>
<laughs> बरोबर हो बेबीबाई बरोबर, तसंच आहे बो ते, तसंच आहे तसंच आहे. जिथं नवरा हुशार तिथं बायको गाफल, तसंच हे बी तसंच आहे. सून गाफल सासू हुशार, सासू गाफल सून हुशार. <laughs> जमलं मग. दोघे हुशार राहिलं काही बरोबर नाही, तिथं मग फायदाच होते. दोघे हुशार राहिल्या तर <laughs> गाफल हुशार चालत राहते बाबा. <laughs> जेवा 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 सुशीलाबाई जेवा, गंगा जेवा. गौरी कशी हो तू? एवढे मूर्खपणा, एवढे मूर्ख राहिले, एवढे काऊन हो बेटा एवढी मूर्खपणा केली तू ना? हा तुला मी आता व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ पाठवला होता, पाहिले नाही काय? हा कसा कसा बाय संग स्कॅम घडून राहिला, कसा कसा सगळे म्हणजे बँकेचा OTP नाही देवा असं तसं किती तुला व्हॉट्सअपवर मी व्हिडिओ पाठवत राहतो याच्या बाऱ्यामध्ये. काही बी मला माहित झालं का तुला पाठवतो मी, का तुला असं केलं नाही पाहिजे? हा तरी तुला पाहिलं नव्हती का तो व्हिडिओ? आई मी मोबाईलच नाही पाहत, मला टाइमच नाही भेटत ना मोबाईल पाहाले. आराध्या पाहत राहते मा मोबाईल. टाइम नाही भेटत? असा कसा टाइम नाही भेटत? एवढे कामं राहते का शांताबाई? एवढे कामं राहते का इले? दिवसभर कामच करत राहते काय? जरा तर 1-2 घंटे टाइम नाही भेटत काय मोबाईल पाहाले? गौरी तूच सांग, एवढे कामं राहते का तुला टाइम नाही भेटत का मोबाईल पाहाले दुपारी?
दुपारी बी टाइम नाही भेटत काय? आणि मी करू नाही लागत का तुले काम? सांग. नाही तसं नाही आई, काम म्हणजे 12 वाजेपर्यंत घरचे कामच होते, तरी आई करू लागते एक दोन काम, पण तरी बादमध्ये मग पोचा झाडू आणि आराध्या जेवते, अजून पुरं घर खराब करते, डबल डबल करायला लागते. आणि मग दुपारी आराध्या पाहत राहते, तर मग मी पाहतच नाही, मला इंटरेस्टच नाही म्हणून मी पाहत बी नाही. इंटरेस्टच नाही, पाहत बी नाही म्हणलं का झालं. इंटरेस्ट नाही ते गोष्ट अलग, पण जे महत्वाचं आहे ते तर पाहून घ्यावा. आणि ते बाई काय साऱ्याचे देखत तुझे अपमान करे, तुझी बदनामी करायचा प्रयत्न करत होती ते बाई. का अशी काय व तुमची सून, तिले काही समजत नाही व, असं ना व तसं ना व, किती बोले ते. हा आणि काय म्हणे दुकानदाराले तू 2000ची साडी मागितली होती, 1850 रुपयाची. हो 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 आई, आता चिल्लर नव्हती माझ्याजवळ, आईनं मला बंदे बंदेच दिले होते. मी म्हटलं ह्या माणूस अजून चिल्लरसाठी घीस घीस करण म्हटलं, टाइम बी झाला होता, म्हणून मी म्हटलं 2000ची नोट घ्या, झालं म्हटलं, टेन्शन नाही असं म्हणून मी. वा वा बाई, हा खरंच व तू वाटत नाही तू माई पोरगी होय म्हणून. काहून व अशी करतो तू? कुठं जाते तुझ्या डोकसं बुद्धी कुठं जाते? हा चिल्लर तो कुठूनही देईन तो, नाही तर भाव कमी करून देईन. त्याच्या दुकानातला माल खपला पाहिजे म्हणून तो काही बी करन उठा टेप, पण चिल्लर देईन तुले, एवढे नाही समजत काय तुले? ता सुशीला बाई तुमच्याही घरी होती ते, तुम्ही जाऊ नाही दिलं तिले कुठं, काही आणू नाही दिलं, दुकानात जाऊ नाही दिलं. आज मा घरी आली मी नाही जाऊ देत, आपले घरचे काम करते ना घरी राहते, सगळं मीच करतो. त्याच्या तिले काही समजलं नाही ते बाहेरची दुनिया काय आहे ते, तर म्हणून तर मी तिले ते जाणून बुजून त्या दिवशी मॅच पाठवलं होतं तिले बाजारात, जाय म्हटलं तूच बाजारात. आणि आता याच्या पुढे बी तिलेच पाठवून मी बाजारामध्ये कशी आणवते. बरोबर आहे शांताबाई तुमचं, आता तिलेच पाठवायचं, काही बी आणायचं असलं उलीस बाजार आणायचं, काही काही आणायचं असलं तिलेच पाठवत जा, काही हुशार होईन ते. म्या चला बाबा एकुलती एक आहे, लाडानं लाडानं वागवली म्या, लाडा लाडानं ठेवली म्या, पण तुम्ही लाडानं नको ठेवा, तुमची सून होय जराशे कडक व्हा तुम्ही.
<laughs> सुशीलाबाई, तर तुमची पोरगी एकुलती एक तुम्ही लाडानं ठेवली आणि आता शांताले म्हणता तुम्ही कडक व्हा, <laughs> आणि ते गी कडक झाली तर मग तुम्हीच येवा बोलाले. <laughs> मी आता मा पोरीले लाडानं वागवली, लाडानं ठेवली, कुठं जाऊ नाही दिली, आणि तुम्ही काहून हो शांताबाई, तू काहून मा पोरीले कडक वागवत, काहून तिले बाजार हाटात पाठवत, <laughs> असं तुम्हीच म्हणान बुवा. हा इकूनही आम्हालेच गोटे खाणं आणि तिकूनही आम्हालेच गोटे खाणं. <laughs>
नाही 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 शांताबाई, मी नाही म्हणून आता, मी काहीच काहीच नाही म्हणत मी. शांताबाई व्हा तुम्ही कडक, तेव्हाच तर ते कडक होईन, तेव्हाच तिला ज्ञान येईन, तेव्हाच तिला समजन. नाही तर अशा पचका करतेत सगळ्या बायाच्या देखत, किती लोकांच्या देखत त्या बाईनं पचका केला बाई. हा बोलाले तो असा जीव झाला शांताबाई का इले काय बोलून काय नाही. पण म्याच मा तोंडाले आवरलं बापा, का म्हणलं पाहुणे हाव मी, पोरीच्या सासरवाडीत हाव मी, तर नाही बोलावं एवढं म्हटलं, तर मी बोलली नाही शांताबाई. जर का ते बाई मा घरी येऊन मला बोलली असती ना, आणि तेव्हा पाय मग तू मी कशी काढली असती तिची तर. हा टक उठून डायरेक्ट घरी येत होती, थांबली नसती, मा नजरेला नजर नाही मिळवली असती ती ना.
तर इथं वय म्हणून मी बोलली नाही तिने. सुशीलाबाई, आता आपल्या घरचं काम होतं, आपल्या घरी बोलली ते म्हणून मी बी तिले बोलली नाही. तुम्ही काय म्हणता की मी तिले बोलणार नाही? साऱ्या लोकांच्या देखत मा सुनीचा पचका केला तिनं, तर मी तिले बोलणार नाही का? मी तिले तशीच सोडन का? आत्ताच जातो तिच्या घरी उद्या गिद्या, आणि तिच्या घरी जाऊन तिच्या सुनीच्या देखत तिचं काढतो, चांगली पचका करतो तिचा. राहू द्या ना शांताबाई, आपलंच नाणं खोटं आहे, दुसऱ्याला काय बोला. आईनं केलंच ना तसं गौरीनं, म्हणून तिले बोलायला चान्स भेटला. आता गौरी हे बाय, कोणाला बोलायला चान्स देजो नको, जे बोलली ना ते एक काळ असा येऊ दे गौरी, हे बाय आता मनात धरून घे हे गोष्ट, ऋतव म्हणाले, एक काळ असा येऊ दे का ते तुझ्या पाया लागायला आली पाहिजे, गौरी महाने गौरी महाने करून. हा असं काय कर, ज्यानं आपला अपमान केला ना त्याचा बदला नाही घ्यावा गौरी, बदला नको घेऊ तू, का मी बी तिचा अपमान करत न. तिनं तुझा अपमान केला ते तिचे संस्कार तसे भेटले, पण तू तिच्या संग चांगलीच वाग, चांगलीच राय, तो देव पाहते, बरोबर वेळ आल्यावर ते बरोबर होते, तू हे संस्कार चांगले आहे. हं आई, मी तशी बी कोणाला बोलत नाही, काय बोलून फायदा, ज्याला जसं वाटतं तसे बोलते, मी नाही बोलत कोणाला.
हो बाई सुशीलाबाई, गौरी कोणाले बोलत नाही बापा, लय गरीब स्वभावाची, लय चांगले संस्कार दिले तुम्ही तिले. तिची गलती होते, चुका होते, पण ते तोंड वर्त करून कोणाला बोलत नाही. एकदा हिची शांताची भावजाई आली, ते बी काय काय बोलली, पण गौरी नाही बोलली तेव्हा बी.
बरं मग शांताबाई आता निघतो बा मी, उशीर व्हायच्या रात व्हायच्या पहिले, भाऊ नाही आले तुमच्या संग, नाही तर राहिली असती, उशिरा गेली असती, पण आता एकटीच आहो तर निघतो बा, लवकर पोहोचली पाहिजे अंधाराच्या पहिले. आम्ही राहून जाणार हो सुशीलाबाई, काय तुम्ही बी राहून जा, उद्या जा. नाही ना शांताबाई, नाही नाही होत राही ना, जाऊ द्या ना, चालली मी, जातो मी. आई राहून जाय ना एक रात, उद्या जातो ना. नाही बेटा गौरी, नाही मी नाही राहत, आणि तू कडक होय, अशी मेंदाळ मेंदाळ राहू नको, चांगली राहत जाय, चांगली बुद्धीचा वापर करत जाय, चांगला विचार करत जाय, समोर बोलायच्या पहिले, समोर काही पाऊल उचलायच्या पहिले विचार करत जाय, तशी वागत जाय. आई चुका एक वेळा होते माणसाच्या हातून, काही घडी घडीच होते का? आता अद्दल घडली मले, आता समजलं मले, आणि चुकातूनच माणूस शिकते असं म्हणते, शिकली मी आता, लय समजलं मले, आता नाही मी अशी करन. चला शांताबाई जातो बा. बरं बस सुशीलाबाई, आता तुम्ही ऐकतच नाही तर चला नेऊन देतो तिथवरी.
हो चल, मी बी येतो.
हो चला.
बरं झालं गंगा तू बोलली, मा मनातच होती गोष्ट, पण मी कनी भेली गड्या. मला काय वाटलं की हिची येईन आणि हिची ननद आणि हे बी मला मारन. हा तरी म्या पहिलेच किती मार खाल्ला व गावातल्या बायकायचा, तर म्हणून मला भेव लागलं, तर बोलली नाही मी, चुपचाप बसली. बरं झालं तू बोलली तर, मा मनातलं बोलली तू, बरं झालं बोलली तर. हो
मग काय तर ते शांताबाई बी किती हुशारी मारत फिरते, ते तिची माई बी किती हुशारी मारत फिरते, आणि पोरगी हे अशी, हा तिला काही व्यवहाराचं ज्ञान नाही, काही समजत नाही, काही नाही, हे अशी, मग बोलत नाही तर काय तर.
चांगला पचका केला तू ना. अजून मापासून ब्लाऊज शिवलं तिनं. मी बोलली असती तर फालतू अजून दिवाळीचे हे रक्षाबंधनचे ब्लाऊज कपडे आणले नसते तिनं शिवाले माझ्याजवळ, म्हणून मी बोलली नाही, मी चुपचाप राहिली. बरं झालं तू बोलली तर माई बी भडास निघाली.
नाही बाई, मी तर बोलतो, वाटलं तिथं बोलतो मी. मग आपण करतो का हुशारी एवढी? माई सून वाटते का एवढी हुशारी करत असन म्हणून? तरी हुशार आहे का नाही? आणि ते पाय ना शांताबाईची सून किती बापा तिचं रायनी मान, आ रायनी मानावर वरून तर वाटन का बा हे बाई किती कलेक्टर आहे का काय आहे असं वाटन, पण मन अंदर तर खोकलाच आहे सगळं.
एवढं बोलली तू गंगा, पण तुले बोलली नाही बघ शांताबाई. गंगा काऊन तर शांताबाई बी तुले बोलली नाही, तिची इन बी तुले बोलली नाही एवढं. आणि त्याच जागी मी राहिली असती ना तर मला किती बोलली असती हो, किती बोलली असती. गावातल्या बाकीच्या बायाही बोलल्या असत्या मले. हा तुले काऊन नाही बोलल्या वा?
दरारा दरारा राहते एक मोठी कास्तकारीन होय मी. शांताबाईच्या बाद माझा नंबर येते, शांताबाई पहिला नंबर, दुसरा नंबर मी. मग कसं कोणी बोलन मले? हा ते बोलली बेबी तू सून गाफल, तू सून हुशार आहे, तू गाफल आहे, ते बोलली. दिली का नाही मी उत्तर त्याच्यावर बी? मग
हो ते बोलली. बाकी मग इंदिरा बोलली अजून नाही तिच्या मांग, तिच्या उत्तरावर उत्तर तिनं दिलं.
हो बोलन नाही तर काय तर ते इंदिरा तिला काय काम होतं आपल्याशी बापा, ठेलेवाली झाली ते. हा ठेला नाही राहिला असता तर ते चापलूसी गेली असती कामासाठी, आता तिला काही कामाची गरजच नाही ना, म्हणून ते बोलन नाही तर काय तर ते त्याच्या शिकून होईन आता.
जाऊ दे, बोलू दे, राहू दे, कशी तिची सून आपल्याला काय लेणं देणं नाही.
हो लेणं देणं तर काही नाही म्हणून, पण मला पचका करायचा होता. हुशारी मारत फिरते ना शांताबाईनं, तिची ननद बी आणि तिची येईन बी, म्हणून मला बोलायचं होतं, म्हणून बोलली मी. चला बेबी बाई आता गेल्या सुशीला बाई.
हो राहा म्हटलं होतं त्याइले, पाहुणचार केली असती मी उद्या सकाळीच न, नाही राहिल्या त्या.
त्याच्या ड्युटीच आहे ना, ड्युटीचं अजून त्या भाऊचा बी वाखा नाही, त्याचा वाखा तर नाही होत म्हणा, आहे त्याच्या घरी रामू काका, पण त्याच्या ड्युटीचं पाहा लागते ना त्याले, म्हणून त्या राहत नाही, कधीच नाही राहत त्या. एखाद्या वेळेस राहीन तर राहून जाईल, शनिवारी आल्या का तशा राहत नाही जास्त त्या.
हो ड्युटीवाल्याचं तसंच राहते बाई, कुठं राहावालेच नाही भेटत. आपलं बरं आहे बापा, नाही कुठं बी राहणं राहा म्हटलं, कुठं बी गेलो तर 2 दिवस राहू शकतो आपण, पण ड्युटीवाले नाही राहू शकत बापा.
ड्युटी तसंच राहते बेबीबाई, ड्युटीवाल्याचं कुठं नाही राहू शकत. आपलं बरं आहे कास्त करायचं, पेरून घातलं, निंदन नादन केलं का बस आपण 4-5 दिवस कुठं जाई राहिलो तरी चालून जाते, पण त्याचं नाही.
हो आता मी काय तुझ्या घरी येऊ का कल्पनाले घेऊन जाऊ काय, का राहू देतो?
राहू द्या ना आता आजच्या दिवस, कायले घेऊन जातो घेऊन जातो करता काऊन, काम नाही होत का तुमच्यानं?
नाही व मारी मा, कामासाठी म्हणतो काय, अशी म्हणतो घेऊन जाऊ काय.
राहू द्या ना आता, माईच्या घरी जरासही नाही राहू द्यात का 2-4 दिवस? बासच आली का घेऊन जाऊ काय, घेऊन जाऊ काय? राहू द्या 4-8 दिवस राहू द्या, ठेवतो मी तिला 4-8 दिवस.
बरं बरं, ठेव ठेव, 4-8 दिवस ठेव तिले तुझ्या घरीच. आणि दोघ्या जणी आहेत ना, गमते तिले, आहेत दोघ्या जणी, गौरी आहे, आराध्य आहे, मस्त गमते, काही टेन्शन नाही, ठेव. मग मी आता घरी जातो बा सीधी माया, तर त्या घरी काय येऊ आता?
नाही नाही बेबी बाई, मा घरी तुम्ही नको या, मी जात नाही मा घरी. आता मी हिसाब पुरा केल्याशिवाय मा घरी जातच नाही. एक हिसाब पुरा करायचा आहे ना.
काय हो, कायचा हिसाब पुरा करायचा आहे बापा तुले? हं?
आहे मंगांचा जेवाच्या वेळेस दुपारचा कार्यक्रमामध्ये जे सगळं घडलं तो हिसाब नाही पुरा करू काय? तसंच सोडून देऊ. मग आज बोलली ते, उद्या चालून अजून बोलन. मी आतापासून तिले डेअरिंग दाखवतो ना, मग समोर चालून बोलली नाही पाहिजे.
हा मारी मा, बरोबर बरोबर बरोबर, बोलली नाही पाहिजे समोर, म्हणून तिले हिसाब पुरा करायचा आहे. चल मी बी येतो.
तेच तर म्हणतो, चला पाहू तिले कशी बोलली ते, तिच्या सुनीच्या देखत तिले बोलतो.
हा चल, मी बी बोलू लागतो कशी बोलते ते तर. आज त्या सुनीले बोलली, उद्या चालून मा सुनीकडून चूक होईन, मा सुनीले बोलन.
मग मग कसं तर ते मुन्नीले झोडपू झोडपू कांडू कांडू ते भेते आता बोलाले. आता हे हे एक एक थंडी होते ती दुसरी गरम होते, हे झाली आता गरम, इले थंडी करायला लागते जराशी आता. चला.
हो चल. शांता बोलाव बाहेरच, कायले अंदर जात.
हो हो बेबी बाई, बाहेरच बोलावतो ना तिले, तिच्या सुनीले बोलावतो. गंगा, अ गंगा निघवा बाहेर. पुष्पा तू ये. काऊन शांताबाई काही राहिलं काय? हो राहिलं ना, हिशोब पुरा करायचा राहिला. हिशोब कायचा? कायचा हिशोब? तोच हिशोब दुपारचा कार्यक्रमामधला. मा सुनीचा तुन अपमान केला साऱ्या गावाच्या देखत, तिचा पचका केला, तिच्या आत्मसन्मानावर छिंतोडे छितोडे उचलले तुन, टाकले तुन साऱ्या गावाच्या देखत. त्याचा हिशोब करायचा आहे मले. त्याचा काय हिशोब करतो बापा? मी जे होतं तेच बोलली, मी काय होती तर नव्हती थोडी सांगितली बापा, जे आहे तेच. हा मी म्हणले सुधारली पाहिजे गौरी, हा त्याच्यासाठी मी सगळ्याच्या देखत सांगितलं, नाही तर काही काही तिच्या चरित्र्यावर नाही बाबा मी लांछन लावली. तू तू मला घरी मा घरी बोलायला आली, एवढं काय बाबा नाही केलं? काय झगडा की लावला का? काय झगडा नाही लावला तर काय केला तुनं? झगडाच लावला तू मा घरामध्ये तुनं. बर झालं तिची माय जराशी समजदार आहे, ते बी my सून बी समजदार आहे तर तिने झगडली नाही, मी बी समजदार आहे तर मी झगडली नाही, नाही तर झगडा लावायचंच काम केलं तुनं मा घरामध्ये. बापा मी काय झगडा लावायचं काम केलं बापा? जे आहे तेच तर बोलले ना मी, तुला थोडी बोलले मी, सुशीला बाईला बोलली मी. तिला म्हणलं का बापा तू एवढी हुशार आहे, शांताबाई तू बी एवढी हुशार आहे, आणि तू पोरगी काऊन बघा फल राहिली, एवढ्या गलत्या करते, एवढंच तर म्हणलं बापा. दुसरं काय मी काय शिव्या दिल्या का गौरीले? शिव्या दिल्या का मी?
अय मारी मा, शिव्या दिल्या असत्या तर चाललं असतं एक वेळा. तुन तिचा आत्मसन्मान तुन तिचा सगळ्याच्या देखत तिचा खालवला. काय वाटलं सन तिच्या मनाले? बिचारी बोलली नाही म्हणून काय तू काही बी बोलशील? काय वाटलं सन तिले? साऱ्या गावाच्या देखता तू तिले अशी आहे न तशी आहे करून राहिली होती, तरी ते चुपचाप उभी होती, काही बोलली नाही.
हा तर काऊन बोलन ते? हाय ते तशी, मग काऊन बोलन ते? नाही राहिली असती तशी तर बोलली असती. हाय ते गाफल. माई सून गाफल राहो नाही तर कशी बी राहो, मी सांभाळतो न तिले. तुले काय घेणं देणं? तुले पण गरजच काय होती तुले गावाच्या देखत मा सुनीचं काढाची? म्या काढली होती का गोष्ट? 2 लाख मा घरचे गेले, म्या म्हणलं का काही? त्या घरचे गेले, त्या पोट्ट्याचे गेले 1.5 लाख रुपये. त्या घरचे गेले असते तर तू उत उत झाली असती, तन तन नाचली असती. त्या पोट्ट्याचे गेले, याच्या कमाईचे, याच्या मेहनतीच्या कमाईचे गेले 2 लाख रुपये, त्या घरचे थोडे गेले. झाली गलती तिच्या ना, तर तिले फासावर चढू, तिले चाबूक घेऊन फिरू तिच्या मांग. गलत्या कोणाला नाही होत, सगळ्यांना गलत्या होते. आता नाही करन त्या गलती. मग साऱ्या लोकांच्या देखत दहा दहा वेळा उखराची काय गरज होती तुले? तुले पाहूनच राहिली होती मी. आली तेव्हापासून तू गौरीले अशी आहे, तिले समजत नाही, असं न तसं बोलणं सुरूच होतं तू. हा तर मा मनात आलं ते बोलली मी. जाय काय करतो कर. मी काय करून? पुष्पा तू बी तशीच निघली का सासू सारखी? म्या काय केलं बापा? मी आता काहीच नाही केलं, मी थोडी बोलली. नाही, एक मैत्रीण म्हणून तिनं तुले संग नेलं तर तिकडे बाजारात काय घडलं, ते काय बोलली, काय झालं, तुले घरी येऊन त्या सासूजवळ सांगायची गरज होती काय? माहित आहे तुझी सासू कशी आहे, तरी तुले गरज होती चुगल्या करायची घरी? तिची तिथं भुलून जाती. आमाय मी साध्या मतानं सांगितली बा. माया काही असा हेतू नव्हता का आई मा सासूले म्हटलं नव्हतं का तुम्ही लोकांच्या देखत बोला म्हणून? तर माझी सासू बोलली तर मी काय करू त्याच्यात? मी साध्या मनानं आता असं घडलं बा असं सांगितलं बा. नाही, गरजच नव्हती. एवढी मसीहा बनायला चालली होती तुम्ही, वाचवली. शांता काकू बोलजा नको इले, हिच्याकून गलती झाली, मी गाडीच्या मागं धावली, एवढं तेवढं केलं आणि इथं घरी येऊन हिच्या जवळ सांगितलं, सासूजवळ सांगितलं, पुरं पाण्यात गेलं. तर मला काय माहित शांता काकू कमाई सासू असं साऱ्या लोकांच्या देखत बोलन म्हणून. मला एवढं समजलं माहितच नाही मला एवढं. मी साध्या मनानं असं जस्ट गोष्ट म्हणून सांगितली मी, मजाक म्हणून. मजाक हिनं मजाक बनवलं मा सुनीले साऱ्या लोकांच्या देखत मजाक बनवलं हिनं. तिच्या मनावर काय बितली असन बिचारीच्या, तरी बोलली नाही ते. मा संग झगडा करायला आली काय? झगडा करतो काय? झगडा कर बापा, अबोला करून घे, बोलू नको मा संग. एवढूस गाव आहे, एवढूशा गावामध्ये कायले अबोला करू, कायले झगडा करून कायले दुश्मनी करू? एक गोष्ट सांगायला आली तू. आज केली मा सुनी संग असं, समोर चालून मा सुनी संग काय दुसऱ्या कोणा संग असं करजो नको. गावात तुले असं वाटतच होतं ना मनातून, घरी येती, घरी चुपचाप बोलती, म्हणती का सुशीला बाई तुम्ही काहून पोरीले असं शिक असं म्हणती घरी शांततेनं समजदारीनं माणुसकीनं, अशी साऱ्याच्या लोकांच्या देखत मजाक नाही बनवती. बरं बापा शांताबाई, माई चुकी झाली, मी साऱ्या लोकांच्या देखत मजाक म्हणून बोलली गौरीले, चुकी झाली माई, बस आता माफ कर मले, याच्या पुढे नाही मी अशी बोलन. बरं झालं गावातलेच लोक होते, अजून दुसऱ्या ठिकाणी केली असती अशी तर बस बापा. बरं बापा बरं, लय मोठी चुकी झाली, माफ कर हो शांताबाई, माफ कर बापा मला.